बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील लासुरा शिवारात एका कोरड्या विहिरीत अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. मृतदेहाची ओळख न पटल्याने संशयाचे वातावरण असून तपास सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील लासुरा शिवारात आज सकाळी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अरविंद आभारी यांच्या शेतातील कोरड्या विहिरीत एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर स्थानिकांनी तातडीने शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्याला माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. मृतदेह अतिशय कुजलेल्या अवस्थेत आढळल्याने त्याची ओळख पटवणे कठीण ठरत आहे. मात्र प्राथमिक माहितीनुसार लासुरा गावातील गोपाळ ठाकरे नावाचा युवक काही दिवसांपासून बेपत्ता होता. त्यामुळे मृतदेह गोपाळ ठाकरे याचाच असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तरीही अधिकृत ओळख पटविण्यासाठी पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. या प्रकारामुळे संपूर्ण गावात भीतीचे आणि संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. मृत्यूचे नेमके कारण आणि घडलेल्या घटनेमागील सत्य काय याचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून तपासाची चक्रे वेगाने फिरवली जात आहेत. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे.